KalubaiDevi, ज्यांना श्री काळेश्वरी म्हणूनही ओळखले जाते, या सातारा जिल्ह्यातील मांढरदेव येथील एक प्रसिद्ध देवी आहेत, ज्यांना आदिमाया पार्वतीचे रूप मानले जाते आणि त्या नवसाला पावणारी देवी म्हणून ओळखल्या जातात. त्यांची मुख्य यात्रा पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा भरते, जिथे हजारो भाविक दर्शनासाठी आणि नवस फेडण्यासाठी येतात. मुख्य माहिती. 1. नाव: श्रीकाळेश्वरी उर्फ काळूबाई. 2. निवासस्थान: मांढरदेव, वाई तालुका, सातारा जिल्हा. 3. स्वरूप: आदिमाया पार्वतीचे रूप, भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारी देवी. 4. वाहन: सिंह. 5. शस्त्रे: तलवार, ढाल, त्रिशूळ, गदा, चक्र, शंख, भाला. आणि 6. विशेष: ही देवी खूप शक्तिशाली असून ती आध्यात्मिकदृष्ट्या प्रभावी मानली जाते आणि लोकांना मदत करण्यासाठी ओळखली जाते. प्रमुख यात्रा व उत्सव. वार्षिक यात्रा: पौष महिन्यातील पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा किंवा चुडी पौर्णिमा. नवरात्र: नवरात्रोत्सवाच्या काळातही येथे विशेष पूजा होते. पूजा आणि व्रत. नवस: भक्तांमध्ये नवस फेडण्यासाठी वर्षभर वर्दळ असते. व्रत: 11 मंगळवारचे व्रत आणि इतर पूजाविधी युट्यूबवर उपलब्ध आहेत, ज्यात पूजा कशी करावी आणि मंत्रांची माहिती दिली जाते. इतर मंदिरे. कुसुंबी, सातारा येथेही काळूबाईचे मंदिर आहे, जिथे भैरवनाथ, रुद्राई देवी यांसारख्या इतर मूर्ती आहेत. चांगभलं नारा. काळूबाईच्या नावानं चांगभलं हा जयघोष भक्तांमध्ये खूप लोकप्रिय आहे, जो देवीच्या सामर्थ्याची आणि तिच्यावरील श्रद्धेची ग्वाही देतो.